पाचोरा भडगाव विधानसभा मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून विधानसभा मतदानासाठी दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार बुधवारी सकाळी सात ते सायंकाळी पाच या वेळेत पाचोरा विधानसभेसाठी तीनशे पंचावन्न मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. बघूयात.
सर्वांना नमस्कार. वीस नोव्हेंबर रोजी जे आपलं भडगाव पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये जे मतदान प्रक्रिया होणार आहे सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये, त्यामध्ये पूर्णपणे जी प्रशासनाच्या वतीने तयारी आहे ती अत्य- अत्यंत चोख पद्धतीने झालेली आहे. आपल्याकडे तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहे. तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांवरती जाण्यासाठी ज्या आपल्या पोलिंग पार्टीज आहेत त्या उद्या सकाळीच नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व मतदान केंद्रांवरती पोहोचणार आहे. त्या- आम- त्यांच्यासाठी एकशे तेरा प्रकारचे रूट्स आहेत. त्यामध्ये अडोतीस बस, एकोणचाळीस बसेस आहेत आणि चौऱ्याहत्तर क्रुझर. या सगळ्या वाहनांच्या माध्यमाद्वारे स- सर्व मतदान पथक हे आपापल्या मतदान केंद्रावरती पोहोचणार आहे. आपले जे मतदान केंद्र आहे अ, जवळपास तीनशे पंचावन्न मतदान केंद्र दोनशे सतरा लोकेशन्सला आहे. त्यापैकी एकशे शहाण् शहाण्णव लोकेशन्सला आपण सी सी टी व्हीची व्यवस्था केलेली आहे. त्याचं लाईव्ह वेबकास्टिंग, ब्रॉडकास्टिंग हे R O office, D O office आणि अ, आयोग इथपर्यंत होणार आहे. आणि एकवीस ठिकाणी आपण मायक्रो ऑब्झर्वरची नेमणूक केलेली आहे. त्यामुळे सर्व शंभर टक्के जे मतदान केंद्र आहे ते आपल्या पूर्णपणे अ, निगराणीखाली असणार आहे. अ, आपले जे पोस्टल बॅलेट आहे साधारणतः पाच हजार पन्नासच्या जवळपास आपले पोस्टल बॅलेट होते. इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी आणि इतर जवळपास तीन हजारच्या जवळपास. तर हे सर्व पोस्टल बॅलेटचं मतदान त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडून आपल्यापर्यंत पुन्हा एकदा होल्ड झालेले पोस्टल बॅलेट्स आपल्यापर्यंत उपलब्ध होत आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजेपर्यंत जे बॅलेट पेपर आपल्याकडे उपलब्ध होतील ते सर्व अ, मतमोजणीसाठी कन्सिडर केले जाणार आहे. अ, आपण पंधरा ऑक्टोबरपासून तर आतापर्यंत जो आचारसंहितेचा कालावधी होता, तर या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सर्वसाधारणपणे आपल्याकडे जे आचारसंहिते भंगा भंगासंदर्भात तक्रारी येत होत्या, तर त्या अनुषंगाने सत्तेचाळीस तक्रारी ह्या सी विजिल ॲप्लिकेशनवरच्या होत्या. तर शंभर मिनिटाच्या आत आपल्याला ते सर्व तक्रारी निक- निकाली काढायच्या होत्या. त्या सर्व तक्रारी ह्या आपण सत्तेचाळीसचे सत्तेचाळीस निकाली काढलेल्या आहेत. सर्व भडगाव पाचोरा मतदारसंघातील सर्व काही जे मतदार आहेत त्यांना प्रशासनाच्या वतीने अ, आवाहन करण्यात येत आहे की आपण मतदानासाठी बाहेर पडा, आपला मतदानाचा अधिकार बजवा, आपल्या भविष्यासाठी आणि भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण मत नक्की नोंदवा. जय हिंद.
मतदान केलेलं आहे. सर्व नागरिकांनी आपण मतदानाला जावं. भयमुक्त वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया सर्व पार पडेल याकरता पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे तीन पोलीस स्टेशन येतात त्या तीन पोलीस स्टेशन हद्दी हद्दीमध्ये वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या ती मतदान प्रक्रिया सुरळीत व्हावी याकरता माझ्यासह सोळा अधिकारी, तीनशे शहाऐंशी कर्मचारी आणि दोनशे एक्क्याऐंशी होमगार्ड्स यांची मतदारसंघावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. एस आर पी आणि सी आर पी एफ यांचे जवळ मिळून जवळपास वीस आणि त्या चोवीस चोवीस हाफ सेक्शन्स आपण त्या ठिकाणी लाव लावलेले आहेत. कुठल्याही ठिकाणी अं, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची पोलीस विभागातर्फे दक्षता घेण्यात आलेली आहे.